गुड मॉर्निंग सगळ्यांना. ही बघा, आता सकाळी आमची हळदीची तयारी चालू आहे आणि आता आमच्या तयाऱ्या झाल्यात. आम्ही चाललो हळद घेऊन. इकडे बघा नवरदेव आमचा. हाय कर. ही करवली बसले मुंडवल्या बनवाला. तिकडे बाहेर पण जेवणाची वगैरे तयारी चालू आहे. थोड्याच वेळात आम्ही आता निघू हळद घेऊन. डुगूची आमच्या मेहंदी बघा. बघू डुगू, दाखव. आईला, काय लिहिलंय? काय लिहिलंय? काय लिहिलंय? मामाची, हा, मामाची भाची.
लगेच टाकायची, लगेच सगळ्यावर आली म्हणजे.
नाही, मला काय, मला मी नाही पटापटा टाकत, मला भेटतच नाही टाइम टाकायला.
लगेच झालं, पोरा घडला, नंतर टाकून काय फायदा आहे?
आमचं तर
तो चांगला वाटला पाहिजे ना.
हा, असं तिकडे द्यायला लागतं त्यांना, म्हणून तर आम्ही थांबले आहोत.
इकडे आमची सगळी बाबासा आणि मामा बसले.
जा पाटील, मी पण. जा, जा, सोबत जा.
2 hours later.
चला, आता आम्ही पोचलो. हे आमचा मामा. हे आमच्या नवरीची बिल्डिंग आहे, तिथं आम्ही आता जाणार आहोत हळद लावायला. या करवल्या. ए, उतरा एक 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 एक. हे बघा, आमचे मीनाक्षीचे पप्पा, नवरीचे पप्पा.
यो मेन वर्मा.
आता धावणारच आहे ना.
चला तर आता आम्ही चाललो घरी. आमचा आता हळद लावण्याचा कार्यक्रम झालाय.
आमची नवरी घेऊन चाललो आम्ही सोबत.
बाय.
8:01 p.m.
हे बघा, आता आमचा देव खेळवण्याचा कार्यक्रम चालू आहे. आमच्या आगरी कोळी पद्धत.
आता इथे थांब.
क्रिशाचा अवतार बघा, नंतर तयारी केल्यावर बघा कशी दिसते. हा भाव का दे.
मारीन मी तुला. मी तुला बोललेलो म्हणा.
हसती हसती.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
इकडे बघा, आमच्या संध्याकाळचे सगळ्यांचे कोळी लुक, इकडे सगळ्यांचे रील्स चालू आहे. इकडे आमच्या आईचा बसल्यात उपवास सोडायला.
इकडे बघा, नाचून नाचून दमले तर मांडवातच झोपले. इकडे बघा, ही लास्टची राहिलेली पब्लिक. आता जेवायला काय पाहिजे ते डिस्कशन चाललंय यांचा. पोरा बघा.